मनोरमा राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार वितरण सोहळा रविवारी 16 जून रोजी सायंकाळी 5 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात होणार आहे.
मनोरमा साहित्य मंडळी सोलापूर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पश्चिम मनोरमा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारे मनोरमा राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. रविवारी 16 जून रोजी सायंकाळी 5 वाजता सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष श्रीकांत मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीकांत मोरे हे असणार आहेत. या प्रसंगी ज्येष्ठ सैनिक कलावंत अशोक समेळ, सिने कलावंत मधुरा वेलणकर साटम, महाराष्ट्र साहित्य परिषद पुण्याच्या प्रमुख कार्यवाह सुनीताराजे पवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी मनोरमा बँक साहित्य पुरस्कार ॲडव्होकेट लखनसिंह कटरे गोंदिया, प्राध्यापक डॉक्टर प्रमोद गोराडे अमरावती, प्राध्यापक आनंद मेणसे बेळगाव, संग्राम गायकवाड सोलापूर यांना जाहीर करण्यात आला आहे. 10,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मनोरमा मल्टीस्टेट पुरस्कृत मनोरमा साहित्य पुरस्कार यंदा advocate Sujata Jadhav Thane, doctor Lalit Adhane Chhatrapati Sambhajinagar, doctor Sandeep Sangle Pune यांना देण्यात येणार आहेत. स. रा. मोरे ग्रंथालयातर्फे मनोरमा साहित्य सेवा पुरस्कार देण्यात येतो. यंदा या पुरस्कारासाठी सुनेत्रा पंडित सोलापूर, प्रतापसिंह चव्हाण बेळगाव, चित्रा क्षीरसागर गोवा यांची निवड करण्यात आली आहे. तर विशेष पुरस्कारानं ठाण्याचे अशोक समेळ, दादरच्या मधुरा वेलणकर साटम यांना गौरवण्यात येणार आहे. मनोरमा साहित्य मंडळीच्या उपाध्यक्षा अस्मिता गायकवाड यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि पुरस्कार निवड समितीच्या उपाध्यक्षा डॉक्टर कविता मुरुमकर यांच्या कादंबरीचा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात MAच्या अभ्यासक्रमात समावेश झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. मनोरमा सखी मंचच्या अध्यक्षा शोभा मोरे, मनोरमा साहित्य मंडळीच्या उपाध्यक्षा अस्मिता गायकवाड, मनोरमा साहित्य मंडळीचे कार्यवाह संतोष सुरवसे, निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजशेखर शिंदे, विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे, पद्माकर कुलकर्णी, कल्याण शिंदे, जे. जे. कुलकर्णी यांच्या संयोजनाखाली हा सोहळा होणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीकांत मोरे यांनी दिली.
या वर्षीच्या 2024च्या साहित्य पुरस्कारामध्ये आपण मनोरमा बँक साहित्य पुरस्कार जे 4 व्यक्तींना प्रदान केलेले आहेत ते महाराष्ट्रातील थोर साहित्यिक, कथाकार, लेखक ज्यांनी समग्र साहित्यामध्ये आपलं मराठीसाठी योगदान दिलेलं आहे अशा व्यक्तींची आपण त्यांनी काम केलेलं आहे. आणि या पुरस्काराचं जे वितरण आहे हे वितरण स्वामी यांच्या हस्ते काही तर होणारच आहे, परंतु सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय आमचे कुलगुरू पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ याचे माननीय डॉक्टर प्रकाश महानवर हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या काही लोकांच्या हस्ते त्याचप्रमाणे सुरुवातीला प्रकट मुलाखत ही 5:15 ते 6 होईल आणि पुरस्कार कार्यक्रम हा 8:30 वाजेपर्यंत संपेल अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. समस्त सोलापूरकरांना माझी विनंती आहे की या मनोरमा साहित्य पुरस्कार 2024 साठी
या पत्रकार परिषदेला शोभा मोरे, संतोष सुरवसे, डॉक्टर राजशेखर शिंदे, डॉक्टर कविता मुरुमकर, पद्माकर कुलकर्णी आदी उपस्थित होते.